नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण The Hindu या वर्तमानपत्रातील एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या संपादकीय विभागातील एक महत्त्वाचा लेख बघणार आहोत. या लेखाचे शीर्षक आहे India's new normal deconstructed dot dot pot. हा लेख UPSC मेन्समध्ये आंतरराष्ट्रीय संबंध, राष्ट्रीय सुरक्षा धोरण आणि भारत पाकिस्तान संबंध यासारख्या विषयांशी थेट संबंधित आहे. विशेषतः जी एस पेपर दोनमधील इंटरनॅशनल रिलेशन्स आणि जी एस पेपर तीनमधील सिक्युरिटी इश्यूजसाठी हे विश्लेषण अत्यंत उपयुक्त ठरते. लेखाची सुरुवात होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणापासून, जिथे त्यांनी इंग्रजीत बोलून जागतिक स्तरावर स्पष्ट संदेश दिला की भारत दहशतवादाविरुद्ध कठोर भूमिका घेणार आहे. उदाहरणादाखल पुलवामा हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी गटांवर थेट कारवाई केली होती. ही कारवाई केवळ पाकिस्तानव्याप्त काश्मीरपुरती मर्यादित नव्हती, तर पाकिस्तानच्या मुख्य भूभागावरही झाली होती. या नवीन धोरणाचे वैशिष्ट्य म्हणजे फोकस्ड, मोजके आणि नॉन एस्कलेटर प्रतिसाद. म्हणजेच भारताने पाकिस्तानी सैन्यावर नव्हे, तर केवळ दहशतवादी तळांवर कारवाई केली. या प्रकारची सामरिक अचूकता आणि धोरणात्मक संयम यामुळे जागतिक समुदायात भारताची प्रतिमा जबाबदार राष्ट्र म्हणून उभी राहिली. लेखक हर्षवर्धन शृंगला सांगतात की भारताची ही नवीन सामान्यता म्हणजे न्यू नॉर्मल आता स्पष्ट झाली आहे की जर पाकिस्तान दहशतवाद्यांना थारा देत राहिला तर भारत अशा कारवायांना उत्तर देण्यास मोकळा आहे. विशेष म्हणजे भारत आता अण्वस्त्राच्या धाकाला घाबरत नाही आणि पाकिस्तानच्या अशा धमक्या निष्फळ ठरतात. उदाहरण द्यायचं झालं तर बालाकोट स्ट्राईकनंतर भारताने अत्यंत अचूकतेने हल्ला केला आणि तो देखील शून्य नागरी हानी होईल अशा प्रकारे. यामुळे पाकिस्तानच्या न्यूक्लिअर ब्लॅकमेलचा प्रभाव उरला नाही. लेखात असंही नमूद केलं आहे की भारत यापुढे कोणत्याही तिसऱ्या पक्षाच्या दबावाला बळी पडणार नाही आणि पाकिस्तानला त्याच्या दहशतवादी धोरणांची किंमत मोजावी लागेल. पुढे जाऊन लेख म्हणतो की भारताच्या या धोरणामुळे दहशतवादाला सामोरे जाण्याची नवी व्याख्या जगात उभी राहू शकते. ही भूमिका आर्थिक, कूटनैतिक आणि तंत्रज्ञानात्मक मार्गांनी बळकट केली जाणार आहे, जसं की I S R म्हणजे intelligence, surveillance and reconnaissance defence इंडस्ट्रीमध्ये भागीदारी आणि सहकार्य वाढवणे. अशा प्रकारच्या धोरणात्मक स्पष्टतेचे महत्त्व युपीएससीच्या उत्तरलेखनात भरपूर आहे. तुम्ही यावर आधारित उत्तर लिहिताना भारताच्या बदललेल्या धोरणाचा उल्लेख करून बालाकोट स्ट्राईक, ऑपरेशन सिंदूर आणि आंतरराष्ट्रीय समुदायाचा प्रतिसाद यांचा प्रभावीपणे उपयोग करू शकता. अशा प्रकारच्या लेखांचा अभ्यास युपीएससीसाठी फक्त माहिती पुरवतो असं नाही, तर तुमचं विश्लेषणात्मक आणि समकालीन दृष्टिकोनही विकसित करतो. तर मित्रांनो, आता आपण द हिंदूच्या आजच्या दुसऱ्या संपादकीयाकडे वळूया. या लेखाचं शीर्षक आहे Scheme-based workers, the struggle for an identity, म्हणजेच योजनाधारित कामगार आणि ओळखीचा संघर्ष. ही संपादकीय UPSC मेन्ससाठी अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः जी एस पेपर दोनमधील सोशल जस्टिस आणि वल्नरेबल सेक्शन्स तसेच जी एस पेपर तीनमधील एम्प्लॉयमेंट इश्यूज या घटकांमध्ये तुम्ही यातील मुद्दे प्रभावीपणे वापरू शकता. भारत सरकार अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा कार्यकर्त्या आणि मिड डे मील वर्कर्स यांसारख्या योजना आधारित कामगारांना रोजगार उपलब्ध करून देते. एकत्रितपणे जवळपास साठ दशलक्ष कामगार हे विविध योजनांतर्गत कार्यरत आहेत.
हे कामगार बालसंगोपन, पोषण, मातांचे आरोग्य आणि सार्वजनिक आरोग्य सेवा यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या कामगारांचे कार्य जागतिक आरोग्य संस्था आणि पंतप्रधानांद्वारेही गौरवले गेले आहे. तरीही त्यांना किमान वेतन, कामगार म्हणून अधिकृत मान्यता आणि सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळालेला नाही. त्यांना सेवक किंवा स्वयंसेवक म्हणून वर्गीकृत केलं जातं. म्हणूनच त्यांचा खरा संघर्ष पगारासाठी नसून त्यांच्या ओळखीच्या हक्कासाठी आहे. या कामगारांनी आपल्या हक्कांसाठी विविध पातळ्यांवर संघर्ष केला आहे. त्यांनी संपाचे मार्ग अवलंबले, न्यायालयात याचिका दाखल केल्या आणि त्रैपक्षीय संवादामध्ये भाग घेतला. उदाहरणार्थ, दोन हजार पंचवीसमध्ये केरळमधील अंगणवाडी सेविकांनी तेरा दिवसांचा संप केला होता. हा संप केवळ मागण्यांसाठी नव्हता, तर आपल्या अस्तित्वाची जाणीव सरकारला करून देण्यासाठी होता. त्याचवेळी महाराष्ट्रात दोन हजार सतरामध्ये राज्य सरकारने एमईएसएमए कायदा लागू करून अंगणवाडी सेविकांच्या संपावर बंदी घातली होती. यावरून हे स्पष्ट होते की सरकारने त्यांच्या सेवांचे महत्त्व तर मान्य केले आहे, पण त्यांचे अधिकार अजूनही मान्य केलेले नाहीत. दोन हजार सहामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एका खटल्यात सांगितले होते की अंगणवाडी सेविका राज्याच्या वतीने कोणताही कायदेशीर कार्यभार पार पाडत नसल्यामुळे त्यांना कर्मचारी म्हणून गणले जाऊ शकत नाही. मात्र दोन हजार बावीसमध्ये न्यायालयाने ठरवलं की या सेविका पेमेंट ऑफ ग्रॅच्युइटी ॲक्ट अंतर्गत ग्रॅच्युइटीसाठी पात्र आहेत. दोन हजार चोवीसमध्ये गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविकांची कार्ये आणि जबाबदाऱ्या ओळखून त्यांना नियमित कर्मचाऱ्यांसारखा दर्जा देण्याची गरज व्यक्त केली. इंडियन लेबर कॉन्फरन्ससारख्या राष्ट्रीय स्तरावरील संवाद मंचांवरही हे प्रश्न मांडले गेले. या मंचाने सरकारला शिफारस केली की योजना आधारित कामगारांना वर्कर म्हणून मान्यता द्यावी. त्यांना किमान वेतन, आरोग्य विमा, पेन्शन आणि इतर कामगार हक्क द्यावेत. मात्र केंद्र सरकारकडून यावर स्पष्ट आणि निर्णायक भूमिका घेण्यात टाळाटाळ होत आहे. दोन हजार सोळामध्ये श्रममंत्र्यांनी संसदेत सांगितलं होतं की या वर्गाला कर्मचारी मान्यता दिल्यास सरकारी खर्च मोठ्या प्रमाणात वाढेल. त्यामुळे या मुद्द्यावर वेळकाढूपणा आणि धोरणात्मक विलंब कायम आहे. हे सर्व पाहता हा फक्त आर्थिक मागण्यांचा लढा नाही, ही एक अस्तित्वाची लढाई आहे. पारंपरिक पूर्णवेळ कर्मचारी असोत किंवा नव्या युगातील गिग इकॉनॉमीतील कामगार असोत, दोघांनाही कामगार ही ओळख हवी आहे. इथेच आपण गिग इकॉनॉमी हा संकल्पना समजून घेऊ. गिग इकॉनॉमी म्हणजे अशी अर्थव्यवस्था जिथे व्यक्ती पूर्णवेळ नोकरी न करता वेळोवेळी कराराधारित लहान मोठी कामं करतात. उदाहरणार्थ, झोमॅटो, स्विगी, ओला किंवा उबरवर काम करणारे ड्रायव्हर्स किंवा डिलिव्हरी पार्टनर्स. या व्यक्ती कंपन्यांचे कर्मचारी नसल्यामुळे त्यांना वेतनाची हमी, सामाजिक सुरक्षा किंवा कोणतेही हक्क मिळत नाहीत. त्यामुळे हे वर्कर्सही मानधन नव्हे तर वेतन मागतात आणि कामगार म्हणून मान्यता मागतात. याच प्रकारचा संघर्ष योजना आधारित महिलांचाही आहे. त्यांना सेवा बजावण्याचा सन्मान तर मिळतो, पण कर्मचारी म्हणून हक्क मिळत नाहीत. युपीएससी मेन्स उत्तर लेखनामध्ये तुम्ही असा निष्कर्ष मांडू शकता की आजच्या भारतात योजना आधारित महिलांपासून ते गिग वर्कर्सपर्यंत सर्वच वर्ग एक समान लढा लढत आहेत. हा लढा वेतनाचा नसून ओळखीचा आहे.
आता आपण थे हिंदूमधील तिसरं संपादकीय बघणार आहोत. याआधी दोन लेखांमध्ये हवामान बदल आणि प्रशासन यावरील चर्चा केली. आता आपण Progress should not just be fast but future-proof या लेखाकडे वळूया. ही चर्चा U P S C मेन्ससाठी खूप महत्त्वाची आहे, विशेषतः जी एस पेपर तीनमधील पर्यावरण, आपत्ती व्यवस्थापन आणि पायाभूत सुविधा नियोजन या उपविषयांसाठी. भारतामध्ये हवामान बदलाचे धोके सतत वाढत आहेत. तापमान वाढ, असामान्य पावसाळा, पूर, दुष्काळ आणि उष्णतेच्या लाटा यामुळे ऐंशी टक्क्यांहून अधिक लोकसंख्या संवेदनशील भागात राहते. C P R S म्हणजे क्लायमेट फिजिकल रिस्क्स हे फक्त तात्काळ आपत्तींसाठी नसतात, तर दीर्घकालीन धोके समजून घेण्यासाठी वापरले जातात. उदा. पूरग्रस्त शहरामध्ये भविष्यातील नुकसान टाळण्यासाठी पायाभूत सुविधा पुन्हा डिझाईन करणे. U N environment प्रोग्रामच्या मते प्रत्येक एक डॉलर अडॅप्टेशनमध्ये गुंतवल्यास चार डॉलरचे नुकसान वाचवता येते. यामुळे ही गुंतवणूक आर्थिकदृष्ट्याही फायदेशीर ठरते. भारताने दोन हजार तेवीसमध्ये नॅशनल अडॅप्टेशन प्लॅन तयार केला असून तो जिल्हास्तरावरील धोके ओळखण्याचा प्रयत्न करतो. पण अजूनही माहितीचे केंद्रीकरण, स्थानिक डेटा हब आणि खाजगी क्षेत्राच्या सहभागाची गरज आहे. शेवटी प्रगती फक्त वेगवान नसून हवामानदृष्ट्या सुरक्षित आणि टिकाऊ असावी लागते. अशाच प्रकारच्या द हिंदूच्या मराठी विश्लेषणासाठी आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. दररोजच्या व्हिडिओंसाठी आपला पाठिंबा महत्त्वाचा आहे.